नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. अठ्ठावीस सप्टेंबर ऐवजी एकोणतीस सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन साजरा करावा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाची मागणी. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली विभागाचे सहप्रचार प्रमुख देवराम सूर्यवंशी, आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे युवा आघाडीचे अध्यक्ष संतोष केदारे, समाज सुधारक संतोष गोडबोले, वार्ड अध्यक्ष चंद्रकांत महाजन यांनी जी विभागाचे सहाय्यक आयुक्त व नवी मुंबई महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी महेंद्र कोंडे यांना निवेदन दिले. अठ्ठावीस सप्टेंबर हा माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो. मात्र अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रविवार हा दिवस असल्यामुळे सर्व प्रशासकीय कार्यालय बंद असतात. यामुळे अठ्ठावीस सप्टेंबर ऐवजी एकोणतीस सप्टेंबर रोजी म्हणजेच सोमवारी हा दिवस साजरा करावा असे शासनाने परिपत्रक काढले असल्यामुळे त्यांचे पालन व्हावे यासाठी देवराम सूर्यवंशी व त्यांच्या सहकारी यांनी नवी मुंबईतील प्रशासकीय कार्यालयामध्ये परिपत्रक दिले व सोमवारी माहिती अधिकार दिन साजरा करून विविध सामाजिक उपक्रम राबवावेत अशी सूचनाही केली. याबाबत प्रबोधन दिशेशी बोलताना देवराम सूर्यवंशी म्हणाले,
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, सहप्रचार प्रमुख, माहिती अधिकार, ऐरोली, नवी मुंबई. आंतरराष्ट्रीय स्तरावर अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केल्याचे माहिती महाराष्ट्र शासनाला पडल्याने त्यांनी अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन साजरा करावा असे शासन अधीनस्थ सर्व कार्यालयाला दोन हजार आठमध्ये शासन निर्णय काढून साजरा करण्यात आलेला आहे. परंतु गेल्या दोन हजार पंधरा या वर्षापासून केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे माहिती अधिकार दिन कमकुवत करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे थेट अधिकारी वर्ग त्याचा फायदा घेत माहिती अधिकारात विचारलेली माहिती देण्यात टाळाटाळ करीत आहेत. वास्तविक पाहता माहिती अधिकार हा दिन नागरिकांचा घटना घटनात्मक अधि- हक्क आहे आणि तो बजावला गेला पाहिजे. कारण महाराष्ट्र शासन, केंद्र शासन अनेक प्रकारच्या योजना हे देत असतात आणि त्या योजनाचा लाभ सामान्य जनतेला मिळतो किंवा नाही याबाबत नागरिकांना त्याचा हक्क विचारण्याचा अधिकार आहे. म्हणून हा जो अधिकार आहे हा फार महत्वाचा आहे. सर्व नागरिकांनी जागरूक व्हावं आणि आपण माहिती अधिकार हा हा कसा आहे, दोन हजार पाचचा कसा आहे याबाबत अवलोकन करावे आणि त्याबद्दल आम्ही पण मार्गदर्शन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्याचप्रमाणे मला एक सांगू इच्छितो की या रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर येत असल्या कारणाने महाराष्ट्र शासनाने बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक काढून सदरचा माहिती अधिकार दिन हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस साजरा करावा असे निर्देश संबंधित सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि जिल्हाधिकारी यांना आम्ही या संदर्भात भेटून त्यांना पाठपुरावा करण्याबाबत विनंती केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, अ, मी संतोष केदारे, आम आदमी पार्टी युवक अध्यक्ष, नवी मुंबई. अ, आज अ, आमचे अ, नवी मुंबई आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष मान्य देवराम सूर्यवंशी सर आणि मा- जन माहिती अधिकार कार्यकर्ताचे ऐरोली संपर्क प्रमुख आहेत. तर अ, आपला जो अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पाच या दिवशी जो कायदा लागू झाला जनमाहिती अधिकार, हा अ, जनमाहिती अधिकाराचा जो नियम आहे हा प्रत्येक नागरिकांसाठी आपल्या शासनाने अ, आपल्या मूलभूत सुविधांवरती, आपल्या आरोग्य, शिक्षण आणि इतर अ, सुविधांवरती केलेला खर्च याच्याबद्दलची पारदर्शकता नागरिकांमध्ये आणि शासनामध्ये यावी या अनुषंगाने हा कायदा बनवण्यात आला. त्या कायद्याची अंमलबजावणी आपण पाहताय की ती मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसत नाहीये. परंतु अ, जे दोन हजार आठचा निर्देश आहे की जनमाहिती अधिकार हा प्रत्येक कार्यालयामध्ये साजरा झाला पाहिजे, त्याच्याबद्दल जागृती झाली पाहिजे आणि जे काही आपले अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गाने देखील अ, जे समाजसेवक आहेत किंवा अधिकारी अ, त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी त्याची जागृती केली पाहिजे, त्या अनुषंगाने कार्यक्रम घेतले पाहिजे.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.